काय नेमकी आपली मागणी आहे, काय नेमकी अडचण आहे?
एवढे शेतकरी बघता मी एकच सांगू इच्छितो, बघा शेतकऱ्याच्या हृदयामध्ये आग लागली आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध हा वनवा लागला आहे. आज palghar जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, वाडा, palghar तालुक्यातील प्रचंड संख्येने ते शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. यांच्या जागेमधून उच्च दाब विद्युत लाईनी चाललेली आहे. यांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावली गेलेली नाही, कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. हे दोन वर्षापासून चालू आहे आणि हा आज शेतकऱ्यांचा उद्रेक हा वाडा तालुक्यातील प्रांत ऑफिसवर येऊन ठेपलेला आहे. तेही पंधरा दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचा जर आवाज उठवला नाही, धर्मवीर विचारमंच संघटना अध्यक्ष या नात्याने सांगतो, याही मला निवेदन दिलेलं आहे, खूप सारे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. पंधरा दिवसाचा आम्ही याच्यात कालावधी दिलेला आहे प्रशासनाला की तुम्ही शेतकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा आवाज ऐका. नाही ऐकला, धर्मवीर संघटना ही रस्त्यावर उतरेल आणि या जिल्ह्यातला जेवढे बाधित शेतकरी आहेत, दहा हजार शेतकऱ्यांचा आकडा आहे, हा प्रत्येक शेतकरी घरातून मुलाबालांसकट इथे येईल, कारण त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याची आहे त्याची जागा चाललेली आहे आणि कोणता मोबदला नाही. किती देणार आहेत मोबदला? झाडं तोडली जातात, त्याचा मोबदला किती भेटणार आहे? कोणताही त्यांना अजून एकही नोटीस बजावलेली नाही आहे. म्हणून हा हाच उद्रेक वाडा तालुक्यावर येऊन ठेपलेला आहे.
सगळ्या शेतकऱ्यांची नेमकी काय अडचण आहे, नेमकी काय गळचेपी केली जाते?
हे बघा, आपण हा भारत देश संविधानाच्या विचाराने चालतो, संविधानाने चालतो, एक देश एक संविधान चालतो. पण ह्या जिल्ह्यामध्ये दोन दोन चार चार न्याय चालू आहेत. कलेक्टर मॅडमनी हा आवाज आमचा जनतेचा ऐकला पाहिजे. या गावात दुसरा भाव त्याच विद्युत लाईनीच्या बाधित शेतकऱ्याला आणि विक्रमगडला दुसरा भाव, वाड्याच्या दुसऱ्या कोपऱ्यात दुसरा भाव, हा हे कशासाठी? जी कंपनी चालली आहे त्या कंपनीकडून आमच्यावर अन्याय होतो आणि तुम्ही आमचे सेवक आहात, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवला पाहिजे. आज त्याची किती शेती चालली याची तुम्ही नोटीस बजावले का? नाही बजावलेली. त्यांचं काम या ज्या या जी आरमध्ये नमूद केलेलं आहे की मनोरा उभारताना त्यांना अर्धा मोबदला दिला पाहिजे, त्याही आम्हाला दाखवा किती शे शेतकऱ्यांना मनोरा उभारताना अर्धा मोबदला दिला आहे. म्हणून हा उद्रेक आज इथे झालेला आहे.
सरकारी अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं का या संदर्भात?
हे बघा, इथले सगळे शेतकरी वर्ग आहे, याही एक एक वर्ष झालेले पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासनाने कोणताही यांचा आवाज ऐकलेला नाही, कोणीही आवाज ऐकलेला नाही. चार दिवस धर्मवीर विचार मंच मी स्वतः मरण उपोषणाला बसलेलो वाडा तहसीलदार एकोणीस तारखेला, तेव्हा फावडा या नावे कंपनीची आहे विद्युत वाहिनीची, ते आले आणि त्यांनी लिहून दिला की आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देतो आणि नुकसान भरपाई त्याही द्यायला लावले, पण ती नुकसान भरपाईत हा शेतकरी संतुष्ट नाही आहे, कुठंतरी त्याला त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो, म्हणून ते या धर्मवीर संघटनेकडे दाद मागितले. हे तमाम शेतकरी बांधव इथे आहेत, तुम्ही शेतकऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्या.
आपली पुढची भूमिका काय असेल याच्यामध्ये?
पंधरा दिवसाची आम्ही मुदत दिलेली आहे. प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्यांची एक मीटिंग आयोजित करावी, त्यांच्या समस्या काय आहेत व त्या सोडवाव्या.
सोडवाव्या. त्याच्यानंतर पंधरा दिवस उलटून गेल्यानंतर आम्हाला माहिती आहे आचारसंहिता तोंडावर आहे, हा कुठेतरी एक खेळ चालू आहे. आचारसंहिता लागू द्या आणि शेतकऱ्यावर दडपशाही होऊ दे, पण धर्मवीर विचारमंच संघटना आदिवासी समाजासाठी, शेतकऱ्यासाठी हे एक वर्षामध्ये सात आंदोलनं केलेली आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. मी सांगतो प्रशास प्रशासनाला पंधरा दिवसाच्या आत योग्य तो निर्णय द्या, आणि आता धर्मवीर विचारमंच संघटना इथे बिराट मोर्चा घेऊन येईल, हजारो शेतकरी घेऊन येईल. जिथपर्यंत त्यांना नाही भेटत नाही एक पण शेतकरी, इथं पण माझी माय माऊली इथून उठणार नाही.
आजच्या शेत आजच्या निवेदनामध्ये.